चित्तेगाव येथे ड्रेनेज सांडपाण्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत. नमस्कार, आपण बघत आहात A1 CID news, आवाज जनतेचा. पैठण तालुक्यातील चित्तेगाव येथील नागरिकांची दयनीय अवस्था. ग्रामपंचायतने लाखो रुपये खर्च करून ड्रेनेज बनवले आहे, परंतु योग्य नियोजन व गुणवत्ता नसल्याने या ड्रेनेज लाईनचे सांडपाणी नदी नाल्यासारखे रस्त्यावर वाहत असून संबंधित ग्रामपंचायत व प्रशासकीय अधिकारी यांनी नागरिकांना होणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष केले आहे. मानवी मैलायुक्त सांडपाणी रोडवर दुथडी नदी नाल्यासारखे वाहत आहे. वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. परिसरातील घरामध्ये दुर्गंधी पसरली असून अन्न व पाणी खाणेपिणे कठीण झाले. सांडपाण्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याने ग्रामस्थ स्थानिक राजकीय पुढाऱ्यांवर संताप व्यक्त करत असून या जीवजंतू दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे अनेक आजारांचा धोका निर्माण झाला आहे. जबाबदार यंत्रणा, स्थानिक प्रशासन नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याने मानवी हक्कांचे उल्लंघन करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. चित्तेगाव ते बोकू जळगाव रोडवर मोठ्या प्रमाणात रहदारी असून श्री एकनाथ महाविद्यालय आहे. कामगार वर्ग, शाळकरी मुले, वयोवृद्ध व्यक्ती यांनी या पाण्यातून मार्ग काढून जाणे येणे करावे लागत आहे. गेल्या काही महिन्यापासून ही समस्या सुरू असून चित्तेगाव हे ड्रेनेज डॅम गाव बनले आहे. बघावे तिकडे सांडपाणी. ग्रामपंचायत अंतर्गत लाखोंचा निधी खर्च होऊनही ग्रामस्थांना योग्य मूलभूत सुविधा मिळत नसल्याने ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. प्रत्यक्षात रस्त्यांवरूनच गटार वाहत असल्याने संतप्त नागरिकांनी येणाऱ्या काळात राजकीय पुढाऱ्यांच्या बाबतीत योग्य निर्णय घेतला जाईल अशी चर्चा स्थानिक नागरिकांतून होत आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. A1 CID news, आवाज जनतेचा.